ओम श्री परमात्मने नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. तुम्हा सर्व सुजाण श्रोत्यांना या ज्ञानेश्वरी सेवकाचा साष्टांग दंडवत. आज एका विशेष विषयाचं आपण चिंतन करणार आहोत. या विषयाचं नाव आहे मानवी जीवनात धर्माची आवश्यकता. खूप मोठा विषय आहे बरं का, खूप खोल आहे, एका क्लिपमध्ये होणारा नाहीये. आपण याचे दोन तीन भाग करणार आहोत. पण सुरुवातीला धर्म या विषयाचं चिंतन आपण करूयात. मानवी जीवनामध्ये धर्माची आवश्यकता असते का हो? मुळात मानवी जीवन म्हणजे काय? झाडं, झुडपं, पशु, पक्षी, जलचर, खगचर, आकाशात उडणारे, पाण्यात राहणारे, पृथ्वीवर वावरणारे, अशा विविध जीवजंतू पशु पक्ष्यांमध्ये मानव मात्र विशेष आहे. एक सर्वांग सुंदर योनी म्हणजे मानव आहे. आणि या मानवाला विचार करण्याचं आणि आचार करण्याचं स्वातंत्र्य दिलंय. त्यामुळे चांगलं कर्म करू तर जीवन पुण्यमय होतं, वाईट कर्म करू, चुकीचे कर्म करू तर जीवन अधःपतित होतं. हे अधःपतन आणि उन्नयन हे केवळ मनुष्य योनीलाच आहे बरं का. त्यामुळे मनुष्य जीवनाचं उन्नयन करणाऱ्या तत्वांना, विचारांच्या चौकटीला, आचार प्रणालीला धर्म म्हटलंय. म्हणजे मानवी जीवनामध्ये धर्माची किती आवश्यकता आहे बघा बरं. पण आज नुसतं धर्म असा शब्द उच्चारला की काही लोक घाबरून जातात, धर्माविषयी बोलत नाहीत, कशाला उगाच वाद विवाद. काही लोक इतक्या अभिनिवेशाने धर्म बोलतात, इतका अभिनिवेश, इतकी धर्मांधता, किंवा जाती तेव्हा काय जाळपोळ, दंगे, दगडफेक, नृशंस हत्या धर्माच्या नावाखाली सुरू असतं बरं का.
भगवान श्रीकृष्ण तर म्हणतात, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा धर्माच्या संस्थापनेसाठी मी अवतार घेतो. म्हणजे धर्माची रचना, धर्माची निर्मिती ही मनुष्याच्या विकसनासाठी झाली आहे. समाज एकसंध राहावा म्हणून झाली आहे. संतांना हे अपेक्षित आहे. माणसांमधला द्वेष मत्सर जावा, समाज एकसंध व्हावा. मग धर्माची व्याख्या काय होते बरं? धर्मो रक्षति रक्षिताः ही एक व्याख्या आहे. धारयती अनेन इति धर्मः ही दुसरी व्याख्या झाली. आचार प्रभवो धर्मः तिसरी व्याख्या झाली. अशा विविध व्याख्यातनं धर्माचं स्वरूप आपल्याला संत आणि भगवंत समजावून सांगतायत आणि गरजही समजावून सांगतायत. धारयती अनेन इति धर्मः, जो संपूर्ण प्राणीमात्रांचं संगोपन करतो, धारणा करतो, पोषण करतो, त्यांचं जीवन अधिक अधिक ऊर्जस्वल करतो, अशा विचारांच्या, आचारांच्या, तत्वांच्या चौकटीला, संचयाला म्हटलंय धर्म. धर्म रक्षती रक्षिता. अहो, जो धर्माचं पालन करतो, जो कायद्याचं पालन करतो, जो तत्वांचं पालन करतो, तीच तत्व, तोच कायदा त्याचं रक्षण करणार नाही का? सरळ आहे. आचार प्रभो धर्म, आपल्या आचार विचारातनं धर्म प्रकाशित होत असतो, अनुभूतीला येत असतो. ही झाली धर्माची व्याख्या. अहो मग बाहेर जाळपोळ आहे ना, मारामारी आहेत ना, कोण म्हणतोय मी हिंदू आहे, कोण म्हणतोय मुसलमान आहे, कोण म्हणतोय ख्रिश्चन आहे, कोण म्हणतोय बौद्ध आहे, कोण म्हणतोय जैन आहे. मग सगळ्यांचा धर्म एक कसा? हे सगळे संप्रदाय आहेत, धर्म एकच असतो बरं का. तो कुठला, तेच आज आपल्याला थोडक्यात पाहायचं आहे. धर्माची तीन लक्षणे किंवा तीन प्रकारे व्याख्या केली आहे. धर्म आपण तीन प्रकारे व्यवहारात वापरतो. धर्माचा एक अर्थ आहे गुण, धर्माचा दुसरा अर्थ आहे स्वभाव, आणि धर्माचा तिसरा अर्थ आहे कर्तव्य.
या सृष्टीमध्ये तीन स्तर आपल्याला दिसतात. एक दगड दोंडे जड मूड योनी. या जड योनीसाठी धर्माचा अर्थ आहे गुण. बघा बरं, पाण्याला आपण काय म्हणतो? पाण्याचा गुणधर्म, अग्नीचा गुणधर्म, वायूचा गुणधर्म. आणि तो सगळ्या सृष्टीत एक नाही का? ख्रिश्चनाच्या घरी पंखा असेल आणि त्याचं वारं, हिंदूच्या घरच्या पंख्याचं वारं, मुसलमानाच्या घरच्या पंख्याचं वारं वेगवेगळं असतं का हो? पाणी वेगवेगळं असतं. पाण्याचा गुणधर्म तोच ना. वारा सुकवतो, पाणी ओलं करतं, तहान भागवतं, उताराकडं वाहतं. भारतातलं पाणी उत्तराकडेच वाहतं, अमेरिकेतलं उताराकडेच वाहतं, ॲमेझॉनच्या जंगलातलं उताराकडेच वाहतं. ते समप्रमाणात राहतं. पाण्याचा गुणधर्म, अग्नी जाळतो, गुणधर्म सारखा नाही का? त्याच्यापेक्षा विकसित योनी आहे पशु पक्षी, जे हिंडतात, फिरतात, अन्न शोधतात, घरटं बांधतात, पिल्लांचं पोषण करतात. थोड्या भावना आणि विचार थोडा आहे बरं का त्यांना, मर्यादित आहे, पण काही काळ तरी ते भावनेत येतात, मातृत्वात येतात, पिल्लांना जन्म देतात, वाढवतात. ह्या प्राणी जगतासाठी धर्माचा अर्थ आहे स्वभाव. मांजर कसं हो, कोणाच्या का घरचं असे ना, कांबळ्यांच्या घरचं असू दे, मोहम्मदाच्या घरचं असू दे, फर्नांडिसच्या घरचं असू दे, लबाडीच करतं. मांजर लबाड, कुत्रं कोणाच्याही घरचं असू दे, ते त्याच्या त्याच्या मालकाशी इमानी असतं बरं का, प्रामाणिक असतं. म्हणजे मांजर लबाड, कुत्रं इमानी. घोडा आपल्या शिवरायांची कृष्णा घोडी असेल, नाहीतर राणा प्रतापांचा, नाहीतर झाशीचा असेल ना. अहो इमानी असणं घोड्याचा स्वभाव धर्म आहे तो. लांडगा क्रूर, सिंह शूर, कोल्हा धूर्त. प्राणी जगतासाठी धर्माचा अर्थ घेतलाय स्वभाव. मग मनुष्यांसाठी काय आहे? भारतातली माणसं, अमेरिकेतली माणसं, जपानमधली माणसं, कुठलीही जी स्वतःला जो माणूस म्हणवतो त्याचा मानव धर्म जसा आहे तसं या मानव धर्माचं स्वरूप आहे कर्तव्य. माणसासाठी धर्माचा अर्थ दिला आहे कर्तव्य.
मग दोन माणसं जेव्हा एकमेकासमोर येतात तेव्हा त्यांच्यामध्ये काही ना काहीतरी नातं निर्माण होतं. एक मुलगी माझ्यासमोर आली, अरे मला मुलीसारखी आहे ती, दुसरी बहिणीसारखी आहे ती, एखादा मुलगा भावासारखा येतो, एखादी वडीलधारी व्यक्ती माझ्या वडिलांच्या वयाची आली, पितृतुल्य आहे ती. म्हणजे वयानुसार, परिस्थितीनुसार, ठिकाणानुसार जेव्हा दोन माणसं एकत्र येतात, समोरासमोर येतात, तर त्यांच्यामध्ये काहीतरी भावबंध निर्माण होतो, काही नातं निर्माण होतं. ते नातं कुठल्या गुणाने, कुठल्या प्रकाराने जगावं, सजवावं की ज्याच्यात त्या दोघांचीही धारणा पोषणा होईल, पावित्र्य निर्माण होईल आणि सगळ्यांचा आनंद मिळेल, कृतार्थता प्राप्त होईल. अशी जीवनाची रचना करणं, अशा मूल्यांनी जगणं, अशा विचाराने जगणं, त्याला म्हटलंय धर्म. म्हणून हा धर्म शब्द अनेक नात्यांना कसा लागतो बघा बरं. पितृ धर्म, मातृ धर्म, पुत्र धर्म, बंधू धर्म, शिष्य धर्म, गुरु धर्म, शेजार धर्म, राष्ट्रधर्म. म्हणून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या नात्यात मी असेन, जी जी जबाबदारी माझ्यावर आली असेल ती ती जबाबदारी योग्य पद्धतीने कर्तव्य म्हणून पार पाडणं हा माणसाचा धर्म नाही का? आणि तो जगभर सारखा नसेल का हो? म्हणून तर संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. या सबंध विश्वातल्या प्राणी मात्रांना, मनुष्यांना त्यांचा त्यांचा त्या त्या वेळचा स्वधर्म म्हणजे कर्तव्य कळो. कर्तव्याच्या दिव्य प्रकाशामध्ये माणसांचं जीवन उजळून जावो. हे जर कळलं तर मारामाऱ्या, दंगे, धोपे थांबतील की नाही हो? माणूस माणसाशी जोडला जाईल की नाही हो? माणसात एकसंध एकरसता, समन्वय निर्माण होईल की नाही हो? म्हणजे माणसांना एकत्र जोडणं, एकत्र करणं, त्यांना विकसित करणं, अशा दिव्य आचार विचाराच्या चौकटीला धर्म म्हटलंय. या दिव्य आचार विचारांचं पालन करून त्या चौकटीतनं आपण बाहेर पडलो की आपल्यातला हिणकसपण, आपल्यातलं दैन्य, आपल्यातलं पाप नष्ट होऊन आपलं जीवन दिव्य करणारा धर्म प्रत्येकाला गरजेचाच आहे. हरिओम.